मास्टरमाइंड तहव्वूर राणाला आज भारतात आणणार. एनआयएची टीम तहव्वूर राणाला घेऊन रवाना. राणा सुरुवातीचे आठवडे एनआयए कोठडीमध्ये राहण्याची शक्यता. चेंबूरच्या मैत्री पार्कजवळ बांधकाम व्यावसायिक सदरुद्दीन खान यांच्यावर गोळीबार, तर अज्ञातांनी 4 ते 5 गोळ्या झाडल्या. सदरुद्दीन खान यांच्यावर रुग्णालयात सध्या उपचार सुरू. मुंबईतील कायदा आणि सुव्यवस्था ढासळण्याला मुख्यमंत्री, गृहमंत्री जबाबदार. अभिनेते सुरक्षित नाहीत, नेते सुरक्षित नाहीत, करताय तरी काय? खासदार वर्षा गायकवाड यांचा सवाल. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं गरीब रुग्णांसाठीचा 30 कोटींचा निधी वापरला नाही. धर्मादाय आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील समितीचा अहवाल सादर. करुणा आणि धनंजय मुंडेंचे संबंध लग्नासारखेच. दोघांनी 2 मुलांना जन्म दिला आहे. एकाच घरात राहिल्याशिवाय शक्य नाही. धनंजय मुंडेंची याचिका फेटाळून लावताना माझगाव सत्र न्यायालयाचं निरीक्षण. आमचं लग्न झालं यावर शिक्कामोर्तब. मंत्रिपदाच्या माजामुळे न्यायालय खरेदी करू शकतो असं धनंजय मुंडेंना वाटत होतं, मात्र मला न्याय मिळाला. करुणा मुंडेंकडून कोर्टाचे आभार. शरद पवारांना कालही दैवत मानत होतो, आजही मानतो, मात्र देशाला मोदींसारखा मजबूत नेता मिळाला, त्यामुळे विकासाकरता पाठबळ देणं गरजेचं होतं. उपमुख्यमंत्री अजित पवारांचं विधान. शिवरायांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला अखेर जामीन मंजूर. कोल्हापूर सत्र न्यायालयाचा निकाल. तर कागदपत्र जामिनाची प्रक्रिया आणि महावीर जयंतीमुळे कोरटकरचा मुक्काम 2 दिवस कोठडीतच असण्याची शक्यता. महाराष्ट्रात भाजपचं सरकार असल्यामुळे महापुरुषांचा अपमान. फडणवीस आवडते मुख्यमंत्री म्हणून राज्यात असे प्रकार घडतात. प्रशांत कोरटकरच्या जामिनानंतर आदित्य ठाकरेंची टीका. राज्यातील बँकांमध्ये मराठीला भाषेला डावलणाऱ्या बँकांना असोसिएशन मार्फत समज द्यावी, अन्यथा मनसेकडून प्रखर आंदोलन करण्यात येईल, राज ठाकरेंचा इशारा. अमेरिका आणि चीनमध्ये टॅरिफ वॉर, तर अमेरिकेकडून चीनवर 125% आयात शुल्क लावत पुन्हा पलटवार. सलग दुसऱ्या दिवशी अमेरिकेनं चीनवरची टॅरिफ वाढवला. 26/11चा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला आज भारतात आणणार. एनआयएची टीम तहव्वूर राणाला घेऊन रवाना. राणा सुरुवातीचे आठवडे एनआयए कोठडीमध्ये राहण्याची शक्यता. चेंबूरच्या मैत्री पार्कजवळ बांधकाम व्यावसायिक सदरुद्दीन खान यांच्यावर गोळीबार, तर अज्ञातांनी 4 ते 5 गोळ्या झाडल्या. सदरुद्दीन खान यांच्यावर रुग्णालयात सध्या उपचार सुरू. मुंबईतील कायदा आणि सुव्यवस्था ढासळण्याला मुख्यमंत्री, गृहमंत्री जबाबदार. अभिनेते सुरक्षित नाहीत, नेते सुरक्षित नाहीत, करताय तरी काय? खासदार वर्षा गायकवाड यांचा सवाल. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं गरीब रुग्णांसाठीचा 30 कोटींचा निधी वापरला नाही. धर्मादाय आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील समितीचा अहवाल सादर. करुणा आणि धनंजय मुंडेंचे संबंध लग्नासारखेच. दोघांनी 2 मुलांना जन्म दिला आहे. एकाच घरात राहिल्याशिवाय शक्य नाही. धनंजय मुंडेंची याचिका फेटाळून लावताना माझगाव सत्र न्यायालयाचं निरीक्षण.
आमचं लग्न झालं यावर शिक्कामोर्तब. मंत्रिपदाच्या माजामुळे न्यायालय खरेदी करू शकतो असं धनंजय मुंडेंना वाटत होतं, मात्र मला न्याय मिळाला. करुणा मुंडेंकडून कोर्टाचे आभार. शरद पवारांना कालही दैवत मानत होतो, आजही मानतो, मात्र देशाला मोदींसारखा मजबूत नेता मिळाला, त्यामुळे विकासाकरता पाठबळ देणं गरजेचं होतं. उपमुख्यमंत्री अजित पवारांचं विधान. शिवरायांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला अखेर जामीन मंजूर. कोल्हापूर सत्र न्यायालयाचा निकाल, तर कागदपत्र जामिनाची प्रक्रिया आणि महावीर जयंतीमुळे कोरटकरचा मुक्काम 2 दिवस कोठडीतच असण्याची शक्यता. महाराष्ट्रात भाजपचं सरकार असल्यामुळे महापुरुषांचा अपमान, फडणवीस आवडते मुख्यमंत्री म्हणून राज्यात असे प्रकार घडतात. प्रशांत कोरटकरच्या जामिनानंतर आदित्य ठाकरेंची टीका. राज्यातील बँकांमध्ये मराठीला भाषेला डावलणाऱ्या बँकांना असोसिएशन मार्फत समज द्यावी, अन्यथा मनसेकडून प्रखर आंदोलन करण्यात येईल, राज ठाकरेंचा इशारा. अमेरिका आणि चीनमध्ये टॅरिफ वॉर, तर अमेरिकेकडून चीनवर 125% आयात शुल्क लावत पुन्हा पलटवार. सलग दुसऱ्या दिवशी अमेरिकेनं चीनवरची टॅरिफ वाढवला. 26/11चा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला आज भारतात आणणार. एनआयएची टीम तहव्वूर राणाला घेऊन रवाना. राणा सुरुवातीचे आठवडे एनआयए कोठडीमध्ये राहण्याची शक्यता. चेंबूरच्या मैत्री पार्कजवळ बांधकाम व्यावसायिक सदरुद्दीन खान यांच्यावर गोळीबार, तर अज्ञातांनी 4 ते 5 गोळ्या झाडल्या. सदरुद्दीन खान यांच्यावर रुग्णालयात सध्या उपचार सुरू. मुंबईतील कायदा आणि सुव्यवस्था ढासळण्याला मुख्यमंत्री, गृहमंत्री जबाबदार. अभिनेते सुरक्षित नाहीत, नेते सुरक्षित नाहीत, करताय तरी काय? खासदार वर्षा गायकवाड यांचा सवाल. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं गरीब रुग्णांसाठीचा 30 कोटींचा निधी वापरला नाही, धर्मादाय आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील समितीचा अहवाल सादर. करुणा आणि धनंजय मुंडेंचे संबंध लग्नासारखेच, दोघांनी 2 मुलांना जन्म दिला आहे, एकाच घरात राहिल्याशिवाय शक्य नाही. धनंजय मुंडेंची याचिका फेटाळून लावताना माझगाव सत्र न्यायालयाचं निरीक्षण. आमचं लग्न झालं यावर शिक्कामोर्तब. मंत्रिपदाच्या माजामुळे न्यायालय खरेदी करू शकतो असं धनंजय मुंडेंना वाटत होतं, मात्र मला न्याय मिळाला. करुणा मुंडेंकडून कोर्टाचे आभार. शरद पवारांना कालही दैवत मानत होतो, आजही मानतो, मात्र देशाला मोदींसारखा मजबूत नेता मिळाला, त्यामुळे विकासाकरता पाठबळ देणं गरजेचं होतं. उपमुख्यमंत्री अजित पवारांचं विधान. शिवरायांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला अखेर जामीन मंजूर. कोल्हापूर सत्र न्यायालयाचा निकाल, तर कागदपत्र जामिनाची प्रक्रिया आणि महावीर जयंतीमुळे कोरटकरचा मुक्काम 2 दिवस कोठडीतच असण्याची शक्यता. महाराष्ट्रात भाजपचं सरकार असल्यामुळे महापुरुषांचा अपमान, फडणवीस आवडते मुख्यमंत्री म्हणून राज्यात असे प्रकार घडतात. प्रशांत कोरटकरच्या जामिनानंतर आदित्य ठाकरेंची टीका.
राज्यातील बँकांमध्ये मराठीला भाषेला डावलणाऱ्या बँकांना असोसिएशन मार्फत समज द्यावी, अन्यथा मनसेकडून प्रखर आंदोलन करण्यात येईल, राज ठाकरेंचा इशारा. अमेरिका आणि चीनमध्ये टॅरिफ वॉर, तर अमेरिकेकडून चीनवर 125% आयात शुल्क लावत पुन्हा पलटवार. सलग दुसऱ्या दिवशी अमेरिकेनं चीनवरची टॅरिफ वाढवला. 26/11चा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला आज भारतात आणणार. एनआयएची टीम तहव्वूर राणाला घेऊन रवाना. राणा सुरुवातीचे आठवडे एनआयए कोठडीमध्ये राहण्याची शक्यता. चेंबूरच्या मैत्री पार्कजवळ बांधकाम व्यावसायिक सदरुद्दीन खान यांच्यावर गोळीबार, तर अज्ञातांनी 4 ते 5 गोळ्या झाडल्या. सदरुद्दीन खान यांच्यावर रुग्णालयात सध्या उपचार सुरू. मुंबईतील कायदा आणि सुव्यवस्था ढासळण्याला मुख्यमंत्री, गृहमंत्री जबाबदार. अभिनेते सुरक्षित नाहीत, नेते सुरक्षित नाहीत, करताय तरी काय? खासदार वर्षा गायकवाड यांचा सवाल. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं गरीब रुग्णांसाठीचा 30 कोटींचा निधी वापरला नाही, धर्मादाय आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील समितीचा अहवाल सादर. करुणा आणि धनंजय मुंडेंचे संबंध लग्नासारखेच, दोघांनी 2 मुलांना जन्म दिला आहे, एकाच घरात राहिल्याशिवाय शक्य नाही. धनंजय मुंडेंची याचिका फेटाळून लावताना माझगाव सत्र न्यायालयाचं निरीक्षण. आमचं लग्न झालं यावर शिक्कामोर्तब. मंत्रिपदाच्या माजामुळे न्यायालय खरेदी करू शकतो असं धनंजय मुंडेंना वाटत होतं, मात्र मला न्याय मिळाला. करुणा मुंडेंकडून कोर्टाचे आभार. शरद पवारांना कालही दैवत मानत होतो, आजही मानतो, मात्र देशाला मोदींसारखा मजबूत नेता मिळाला, त्यामुळे विकासाकरता पाठबळ देणं गरजेचं होतं, उपमुख्यमंत्री अजित पवारांचं विधान. शिवरायांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला अखेर जामीन मंजूर. कोल्हापूर सत्र न्यायालयाचा निकाल, तर कागदपत्र जामिनाची प्रक्रिया आणि महावीर जयंतीमुळे कोरटकरचा मुक्काम 2 दिवस कोठडीतच असण्याची शक्यता. महाराष्ट्रात भाजपचं सरकार असल्यामुळे महापुरुषांचा अपमान, फडणवीस आवडते मुख्यमंत्री म्हणून राज्यात असे प्रकार घडतात, प्रशांत कोरटकरच्या जामिनानंतर आदित्य ठाकरेंची टीका. राज्यातील बँकांमध्ये मराठीला भाषेला डावलणाऱ्या बँकांना असोसिएशन मार्फत समज द्यावी, अन्यथा मनसेकडून प्रखर आंदोलन करण्यात येईल, राज ठाकरेंचा इशारा. अमेरिका आणि चीनमध्ये टॅरिफ वॉर, तर अमेरिकेकडून चीनवर 125% आयात शुल्क लावत पुन्हा पलटवार. सलग दुसऱ्या दिवशी अमेरिकेनं चीनवरची टॅरिफ वाढवला. 26/11चा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला आज भारतात आणणार. एनआयएची टीम तहव्वूर राणाला घेऊन रवाना. राणा सुरुवातीचे आठवडे एनआयए कोठडीमध्ये राहण्याची शक्यता. चेंबूरच्या मैत्री पार्कजवळ बांधकाम व्यावसायिक सदरुद्दीन खान यांच्यावर गोळीबार, तर अज्ञातांनी 4 ते 5 गोळ्या झाडल्या. सदरुद्दीन खान यांच्यावर रुग्णालयात सध्या उपचार सुरू.
मुंबईतील कायदा आणि सुव्यवस्था ढासळण्याला मुख्यमंत्री, गृहमंत्री जबाबदार. अभिनेते सुरक्षित नाहीत, नेते सुरक्षित नाहीत, करताय तरी काय? खासदार वर्षा गायकवाड यांचा सवाल. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं गरीब रुग्णांसाठीचा 30 कोटींचा निधी वापरला नाही. धर्मादाय आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील समितीचा अहवाल सादर. करुणा आणि धनंजय मुंडेंचे संबंध लग्नासारखेच. दोघांनी 2 मुलांना जन्म दिला आहे, एकाच घरात राहिल्याशिवाय शक्य नाही. धनंजय मुंडेंची याचिका फेटाळून लावताना माझगाव सत्र न्यायालयाचं निरीक्षण. आमचं लग्न झालं यावर शिक्कामोर्तब. मंत्रिपदाच्या माजामुळे न्यायालय खरेदी करू शकतो असं धनंजय मुंडेंना वाटत होतं, मात्र मला न्याय मिळाला. करुणा मुंडेंकडून कोर्टाचे आभार. शरद पवारांना कालही दैवत मानत होतो, आजही मानतो, मात्र देशाला मोदींसारखा मजबूत नेता मिळाला, त्यामुळे विकासाकरता पाठबळ देणं गरजेचं होतं. उपमुख्यमंत्री अजित पवारांचं विधान. शिवरायांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला अखेर जामीन मंजूर. कोल्हापूर सत्र न्यायालयाचा निकाल, तर कागदपत्र जामिनाची प्रक्रिया आणि महावीर जयंतीमुळे कोरटकरचा मुक्काम 2 दिवस कोठडीतच असण्याची शक्यता. महाराष्ट्रात भाजपचं सरकार असल्यामुळे महापुरुषांचा अपमान, फडणवीस आवडते मुख्यमंत्री म्हणून राज्यात असे प्रकार घडतात. प्रशांत कोरटकरच्या जामिनानंतर आदित्य ठाकरेंची टीका. राज्यातील बँकांमध्ये मराठीला भाषेला डावलणाऱ्या बँकांना असोसिएशन मार्फत समज द्यावी, अन्यथा मनसेकडून प्रखर आंदोलन करण्यात येईल, राज ठाकरेंचा इशारा. अमेरिका आणि चीनमध्ये टॅरिफ वॉर, तर अमेरिकेकडून चीनवर 125% आयात शुल्क लावत पुन्हा पलटवार. सलग दुसऱ्या दिवशी अमेरिकेनं चीनवरचे टॅरिफ वाढवला. 26/11चा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला आज भारतात आणणार. एनआयएची टीम तहव्वूर राणाला घेऊन रवाना. राणा सुरुवातीचे आठवडे एनआयए कोठडीमध्ये राहण्याची शक्यता. चेंबूरच्या मैत्री पार्कजवळ बांधकाम व्यावसायिक सदरुद्दीन खान यांच्यावर गोळीबार, तर अज्ञातांनी 4 ते 5 गोळ्या झाडल्या. सदरुद्दीन खान यांच्यावर रुग्णालयात सध्या उपचार सुरू. मुंबईतील कायदा आणि सुव्यवस्था ढासळण्याला मुख्यमंत्री, गृहमंत्री जबाबदार. अभिनेते सुरक्षित नाहीत, नेते सुरक्षित नाहीत, करताय तरी काय? खासदार वर्षा गायकवाड यांचा सवाल. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं गरीब रुग्णांसाठीचा 30 कोटींचा निधी वापरला नाही. धर्मादाय आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील समितीचा अहवाल सादर. करुणा आणि धनंजय मुंडेंचे संबंध लग्नासारखेच. दोघांनी 2 मुलांना जन्म दिला आहे, एकाच घरात राहिल्याशिवाय शक्य नाही. धनंजय मुंडेंची याचिका फेटाळून लावताना माझगाव सत्र न्यायालयाचं निरीक्षण.
आमचं लग्न झालं यावर शिक्कामोर्तब. मंत्रिपदाच्या माजामुळे न्यायालय खरेदी करू शकतो असं धनंजय मुंडेंना वाटत होतं, मात्र मला न्याय मिळाला. करुणा मुंडेंकडून कोर्टाचे आभार. शरद पवारांना कालही दैवत मानत होतो, आजही मानतो, मात्र देशाला मोदींसारखा मजबूत नेता मिळाला, त्यामुळे विकासाकरता पाठबळ देणं गरजेचं होतं. उपमुख्यमंत्री अजित पवारांचं विधान. शिवरायांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला अखेर जामीन मंजूर. कोल्हापूर सत्र न्यायालयाचा निकाल, तर कागदपत्र जामिनाची प्रक्रिया आणि महावीर जयंतीमुळे कोरटकरचा मुक्काम 2 दिवस कोठडीतच असण्याची शक्यता. महाराष्ट्रात भाजपचं सरकार असल्यामुळे महापुरुषांचा अपमान, फडणवीस आवडते मुख्यमंत्री म्हणून राज्यात असे प्रकार घडतात. प्रशांत कोरटकरच्या जामिनानंतर आदित्य ठाकरेंची टीका. राज्यातील बँकांमध्ये मराठीला भाषेला डावलणाऱ्या बँकांना असोसिएशन मार्फत समज द्यावी, अन्यथा मनसेकडून प्रखर आंदोलन करण्यात येईल, राज ठाकरेंचा इशारा. अमेरिका आणि चीनमध्ये टॅरिफ वॉर, तर अमेरिकेकडून चीनवर 125% आयात शुल्क लावत पुन्हा पलटवार. सलग दुसऱ्या दिवशी अमेरिकेनं चीनवरची टॅरिफ वाढवला. 26/11चा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला आज भारतात आणणार. एनआयएची टीम तहव्वूर राणाला घेऊन रवाना. राणा सुरुवातीचे आठवडे एनआयए कोठडीमध्ये राहण्याची शक्यता. चेंबूरच्या मैत्री पार्कजवळ बांधकाम व्यावसायिक सदरुद्दीन खान यांच्यावर गोळीबार, तर अज्ञातांनी 4 ते 5 गोळ्या झाडल्या. सदरुद्दीन खान यांच्यावर रुग्णालयात सध्या उपचार सुरू. मुंबईतील कायदा आणि सुव्यवस्था ढासळण्याला मुख्यमंत्री, गृहमंत्री जबाबदार. अभिनेते सुरक्षित नाहीत, नेते सुरक्षित नाहीत, करताय तरी काय? खासदार वर्षा गायकवाड यांचा सवाल. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं गरीब रुग्णांसाठीचा 30 कोटींचा निधी वापरला नाही. धर्मादाय आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील समितीचा अहवाल सादर. करुणा आणि धनंजय मुंडेंचे संबंध लग्नासारखेच. दोघांनी 2 मुलांना जन्म दिला आहे. एकाच घरात राहिल्याशिवाय शक्य नाही. धनंजय मुंडेंची याचिका फेटाळून लावताना माझगाव सत्र न्यायालयाचं निरीक्षण. आमचं लग्न झालं यावर शिक्कामोर्तब. मंत्रिपदाच्या माजामुळे न्यायालय खरेदी करू शकतो असं धनंजय मुंडेंना वाटत होतं, मात्र मला न्याय मिळाला. करुणा मुंडेंकडून कोर्टाचे आभार. शरद पवारांना कालही दैवत मानत होतो, आजही मानतो, मात्र देशाला मोदींसारखा मजबूत नेता मिळाला, त्यामुळे विकासाकरता पाठबळ देणं गरजेचं होतं. उपमुख्यमंत्री अजित पवारांचं विधान. शिवरायांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला अखेर जामीन मंजूर. कोल्हापूर सत्र न्यायालयाचा निकाल, तर कागदपत्र जामिनाची प्रक्रिया आणि महावीर जयंतीमुळे कोरटकरचा मुक्काम 2 दिवस कोठडीतच असण्याची शक्यता. महाराष्ट्रात भाजपचं सरकार असल्यामुळे महापुरुषांचा अपमान, फडणवीस आवडते मुख्यमंत्री म्हणून राज्यात असे प्रकार घडतात. प्रशांत कोरटकरच्या जामिनानंतर आदित्य ठाकरेंची टीका.
राज्यातील बँकांमध्ये मराठीला भाषेला डावलणाऱ्या बँकांना असोसिएशन मार्फत समज द्यावी, अन्यथा मनसेकडून प्रखर आंदोलन करण्यात येईल, राज ठाकरेंचा इशारा. अमेरिका आणि चीनमध्ये टॅरिफ वॉर, तर अमेरिकेकडून चीनवर 125% आयात शुल्क लावत पुन्हा पलटवार. सलग दुसऱ्या दिवशी अमेरिकेनं चीनवरचे टॅरिफ वाढवला. 26/11चा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला आज भारतात आणणार. एनआयएची टीम तहव्वूर राणाला घेऊन रवाना. राणा सुरुवातीचे आठवडे एनआयए कोठडीमध्ये राहण्याची शक्यता. चेंबूरच्या मैत्री पार्कजवळ बांधकाम व्यावसायिक सदरुद्दीन खान यांच्यावर गोळीबार, तर अज्ञातांनी 4 ते 5 गोळ्या झाडल्या. सदरुद्दीन खान यांच्यावर रुग्णालयात सध्या उपचार सुरू. मुंबईतील कायदा आणि सुव्यवस्था ढासळण्याला मुख्यमंत्री, गृहमंत्री जबाबदार. अभिनेते सुरक्षित नाहीत, नेते सुरक्षित नाहीत, करताय तरी काय? खासदार वर्षा गायकवाड यांचा सवाल. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं गरीब रुग्णांसाठीचा 30 कोटींचा निधी वापरला नाही, धर्मादाय आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील समितीचा अहवाल सादर. करुणा आणि धनंजय मुंडेंचे संबंध लग्नासारखेच, दोघांनी 2 मुलांना जन्म दिला आहे, एकाच घरात राहिल्याशिवाय शक्य नाही. धनंजय मुंडेंची याचिका फेटाळून लावताना माझगाव सत्र न्यायालयाचं निरीक्षण. आमचं लग्न झालं यावर शिक्कामोर्तब. मंत्रिपदाच्या माजामुळे न्यायालय खरेदी करू शकतो असं धनंजय मुंडेंना वाटत होतं, मात्र मला न्याय मिळाला. करुणा मुंडेंकडून कोर्टाचे आभार. शरद पवारांना कालही दैवत मानत होतो, आजही मानतो, मात्र देशाला मोदींसारखा मजबूत नेता मिळाला, त्यामुळे विकासाकरता पाठबळ देणं गरजेचं होतं, उपमुख्यमंत्री अजित पवारांचं विधान. शिवरायांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला अखेर जामीन मंजूर. कोल्हापूर सत्र न्यायालयाचा निकाल, तर कागदपत्र जामिनाची प्रक्रिया आणि महावीर जयंतीमुळे कोरटकरचा मुक्काम 2 दिवस कोठडीतच असण्याची शक्यता. महाराष्ट्रात भाजपचं सरकार असल्यामुळे महापुरुषांचा अपमान, फडणवीस आवडते मुख्यमंत्री म्हणून राज्यात असे प्रकार घडतात. प्रशांत कोरटकरच्या जामिनानंतर आदित्य ठाकरेंची टीका. राज्यातील बँकांमध्ये मराठीला भाषेला डावलणाऱ्या बँकांना असोसिएशन मार्फत समज द्यावी, अन्यथा मनसेकडून प्रखर आंदोलन करण्यात येईल, राज ठाकरेंचा इशारा. अमेरिका आणि चीनमध्ये टॅरिफ वॉर, तर अमेरिकेकडून चीनवर 125% आयात शुल्क लावत पुन्हा पलटवार. सलग दुसऱ्या दिवशी अमेरिकेनं चीनवरचे टॅरिफ वाढवला. 26/11चा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला आज भारतात आणणार. एनआयएची टीम तहव्वूर राणाला घेऊन रवाना. राणा सुरुवातीचे आठवडे एनआयए कोठडीमध्ये राहण्याची शक्यता. चेंबूरच्या मैत्री पार्कजवळ बांधकाम व्यावसायिक सदरुद्दीन खान यांच्यावर गोळीबार, तर अज्ञातांनी 4 ते 5 गोळ्या झाडल्या. सदरुद्दीन खान यांच्यावर रुग्णालयात सध्या उपचार सुरू.
मुंबईतील कायदा आणि सुव्यवस्था ढासळण्याला मुख्यमंत्री, गृहमंत्री जबाबदार. अभिनेते सुरक्षित नाहीत, नेते सुरक्षित नाहीत, करताय तरी काय? खासदार वर्षा गायकवाड यांचा सवाल. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं गरीब रुग्णांसाठीचा 30 कोटींचा निधी वापरला नाही. धर्मादाय आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील समितीचा अहवाल सादर. करुणा आणि धनंजय मुंडेंचे संबंध लग्नासारखेच. दोघांनी 2 मुलांना जन्म दिला आहे, एकाच घरात राहिल्याशिवाय शक्य नाही. धनंजय मुंडेंची याचिका फेटाळून लावताना माझगाव सत्र न्यायालयाचं निरीक्षण. आमचं लग्न झालं यावर शिक्कामोर्तब. मंत्रिपदाच्या माजामुळे न्यायालय खरेदी करू शकतो असं धनंजय मुंडेंना वाटत होतं, मात्र मला न्याय मिळाला. करुणा मुंडेंकडून कोर्टाचे आभार. शरद पवारांना कालही दैवत मानत होतो, आजही मानतो, मात्र देशाला मोदींसारखा मजबूत नेता मिळाला, त्यामुळे विकासाकरता पाठबळ देणं गरजेचं होतं. उपमुख्यमंत्री अजित पवारांचं विधान. शिवरायांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला अखेर जामीन मंजूर. कोल्हापूर सत्र न्यायालयाचा निकाल, तर कागदपत्र जामिनाची प्रक्रिया आणि महावीर जयंतीमुळे कोरटकरचा मुक्काम 2 दिवस कोठडीतच असण्याची शक्यता. महाराष्ट्रात भाजपचं सरकार असल्यामुळे महापुरुषांचा अपमान, फडणवीस आवडते मुख्यमंत्री म्हणून राज्यात असे प्रकार घडतात. प्रशांत कोरटकरच्या जामिनानंतर आदित्य ठाकरेंची टीका. राज्यातील बँकांमध्ये मराठीला भाषेला डावलणाऱ्या बँकांना असोसिएशन मार्फत समज द्यावी, अन्यथा मनसेकडून प्रखर आंदोलन करण्यात येईल, राज ठाकरेंचा इशारा. अमेरिका आणि चीनमध्ये टॅरिफ वॉर, तर अमेरिकेकडून चीनवर 125% आयात शुल्क लावत पुन्हा पलटवार. सलग दुसऱ्या दिवशी अमेरिकेनं चीनवरचे टॅरिफ वाढवला. 26/11चा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला आज भारतात आणणार. एनआयएची टीम तहव्वूर राणाला घेऊन रवाना. राणा सुरुवातीचे आठवडे एनआयए कोठडीमध्ये राहण्याची शक्यता. चेंबूरच्या मैत्री पार्क जवळ बांधकाम व्यावसायिक सदरुद्दीन खान यांच्यावर गोळीबार, तर अज्ञातांनी 4 ते 5 गोळ्या झाडल्या. सदरुद्दीन खान यांच्यावर रुग्णालयात सध्या उपचार सुरू. मुंबईतील कायदा आणि सुव्यवस्था ढासळण्याला मुख्यमंत्री, गृहमंत्री जबाबदार. अभिनेते सुरक्षित नाहीत, नेते सुरक्षित नाहीत, करताय तरी काय? खासदार वर्षा गायकवाड यांचा सवाल. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं गरीब रुग्णांसाठीचा 30 कोटींचा निधी वापरला नाही. धर्मादाय आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील समितीचा अहवाल सादर. करुणा आणि धनंजय मुंडेंचे संबंध लग्नासारखेच. दोघांनी 2 मुलांना जन्म दिला आहे, एकाच घरात राहिल्याशिवाय शक्य नाही. धनंजय मुंडेंची याचिका फेटाळून लावताना माझगाव सत्र न्यायालयाचं निरीक्षण.
आमचं लग्न झालं यावर शिक्कामोर्तब. मंत्रिपदाच्या माजामुळे न्यायालय खरेदी करू शकतो असं धनंजय मुंडेंना वाटत होतं, मात्र मला न्याय मिळाला. करुणा मुंडेंकडून कोर्टाचे आभार. शरद पवारांना कालही दैवत मानत होतो, आजही मानतो, मात्र देशाला मोदींसारखा मजबूत नेता मिळाला, त्यामुळे विकासाकरता पाठबळ देणं गरजेचं होतं. उपमुख्यमंत्री अजित पवारांचं विधान. शिवरायांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला अखेर जामीन मंजूर. कोल्हापूर सत्र न्यायालयाचा निकाल, तर कागदपत्र जामिनाची प्रक्रिया आणि महावीर जयंतीमुळे कोरटकरचा मुक्काम 2 दिवस कोठडीतच असण्याची शक्यता. महाराष्ट्रात भाजपचं सरकार असल्यामुळे महापुरुषांचा अपमान. फडणवीस आवडते मुख्यमंत्री म्हणून राज्यात असे प्रकार.